10 लोक बघत राहणार आहेत.
आणि अशा तऱ्हेने हळकून होळी लावायला चाललो आता. पूजा कसा मान आहे आम्हाला दोघांना. आणि इकडे नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अशोक मिंडे, मी dasgaonचा Bhoi या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बरेच दिवस आपले व्हिडिओ येत नव्हत्या, मोबाईलला प्रॉब्लेम आला होता. आणि कालच आपण सॅमसंग A34 नवीन मोबाईल 35 नवीन लॉन्च झालेला मोबाईल घेतला आहे. आणि सर्वांना सर्वप्रथम होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज होम तोडायला जाणार आहोत आम्ही सगळेजण. पहिले बाजारात वर्गणी गोळा करायची आहे, त्याच्यानंतर होम तोडायला. आणि इकडे आहेत आपले सिंगर आतिश मिंडे, यांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. चला तर मग कमेंट काय काय पण हो, कमेंटमध्ये सांगा बाबा सोनू दादाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कमेंटमध्ये टाका. वाढदिवसाच्या
सोनू दादाला वाढदिवसाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. इकडे आहे विनिता, अविनाश, विघ्नेश आणि इकडे आपली आई आहे. चला, आणि आता आम्ही होळीची वर्गणी जमा करतोय. शनिवारचा आठवडा बाजार भरलाय आणि प्रत्येकाला चला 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 इकडे. आणि होळीची चला चला. आणि पोरांनी आता वर्गणी बाजारातनं गोळा केले आणि आता टोटल मारतायत किती जमले ती. आणि बाजार पण आता उलगत आलाय.
नवर ये लवकर लवकरच कधी लवकरच लवकरच मंडपात. लाडका लाडका काय लाडका लाडका. या.
अरे उद्या 5 किलो कोमट.
हात मध्ये घे.
ठीक आहे.
पाला पाला.
नंतर त्रास होणार आहे.
आमची व्हिडिओ निघाले. सकाळ धावतोय धावतोय आपला.
आमची
खाली खाली खाली.
म्हणजे लांब नसतो नाही तर पाय.
ए, ती थाप घ्या ना.
संजय भाई.
इथं बोललेलो बाबा.
नमस्कार शेठ, नमस्कार.
व्हिडिओ बनवतेस काय विषय काय करणार?
दादा, दादाचा मोबाईल आहे.
नवीन मोबाईल.
तुला नाही दिला.
दादा.
नंबर हे नंबर ये.
ओके ओके.
हे नंबर आहे.
कुंकू.
टिक्का लाव. मग टिक्का टिक्का लाव. थोडा.
टी शर्ट माणूस टी शर्ट.
हा बघ, हा इधर टिक्का लावतोय ना. बघ, मी फक्त उभा उभाच लावणार तुला.
बॉडीला नको लागा.
त्याला भाकव बाब्या, डोक्यात टाक.
उभाच लावणार ना तुला.
हे हे.
शॉर्ट व्हिडिओ काय पाहिजे तर कळलं का रे? शॉर्ट व्हिडिओ का नाही?
शॉर्टच शॉर्टच. बंट्या बाय, बंट्या बाय. हा.
अरे त्या तिथनं बघतोय ना, त्या डोळ्यांचं पांढरं दिसत पांढरं झालं ते तिथून आता आलं ते.
हे विकास ते रात्र सांगत काय रात्रीला.
गेल्या वर्षी पण अंडा पॅकेज आणि समोसच होते, बदल करायचा यावर्षी पण. नाही.
आहे की मध्ये बोल हा.
10 लोक बघत राहणार आहेत. कुणाचा फोटो काढतेस तू? माझा नाही काय? मी आता बसलोय, तो मेन काढ. अरे घाणे करणीच. अरे हर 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 हर.
हा, घरी शिव्या घाल. बैरी देवाच, अरे गाणे करणीच, हर हर हर.
हो काटाकर काय आलो कधी?
अशा तऱ्हेने हळकुंड होळी लावायला चाललो आता. पूजा कसा मान आहे आम्हाला दोघांना. आणि इकडे आईने तयारी करून दिले, तर निघतोय आता. चला मग चोर हळकुंड लावायला. रे सोन्याचा या पालकीन कोण देव बस, कोण देव बस, पालकीन भैरी देव बस.
पालकीन बैली देवा बस. अरे सोन्याचं दांड मर रुपयाचा ठसा.
त्यांना फिरू दे एक एक फेरी घरी आणि ते म्हणतात. एक फक्त त्याच्यात ती पेटवते फक्त. पेटव फक्त.
चारी बाजूनी सगळीकडनं सगळीकडनं. हे त्या साईडनी, त्या साईडनी पण.
अरे नारळ बघा तो. हा, दे, पारून मारून मारून.
आतमध्ये खायचा नसतो, नंतर खायचा.
काढा जरा, काढा नंतर त्याला. काढायचं त्याला.
ते टाका टाका, ते पण सगळं काय असेल तो. जे टाकला मी.
हा? आणि आताच बाजारातला होम लावून आलोय आणि आता गणेश नगरमधला होम लावायला चाललोय. काय रे, मी आलो तिकडनं, हा पोरांसोबत येतो. आणि होम लावायसाठी सगळ्यांना उठवत चाललेत. प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरात जाऊन दरवाजा ठोकून सांगतायत की होम लावायला चला. आणि आता सगळ्यांना उठून झालेले आहेत आणि सगळे होळीकडे चालले आहेत.
माझा जातच आहे. काय
आपण आणले होते काय?
हम्म?
आतिश.
ए थांबे.
आणि मित्रांनो, आता आपण गणेश नगरची होळी लावून झालंय आणि आता आहेत गणेश नगरमध्येच क्रिकेटच्या स्पर्धा आहेत. आणि क्रिकेट स्पर्धा झाल्याच्या नंतर रात्री आपल्याला भैरीदेवाच्या देवळात होळी लावायला जायचं आहे, नारळ टाकायला. चला तोपर्यंत बाय बाय.
आवाज करू, आवाज करतो ते बघ दिसल बघ, होळी दिसल बघ, थांब असं असं बघ, होळी दिसल बघ आता आपल्याला.
काही क्षणात
हा बघ याचा दिसला.
<laughs> पतपती देवार हवा हवा पडला, हवा हवा उचल पाहिला, तो गेलाच नाही.
आता टाकलं होतं त्याच्यात.
अरे कोंबडी देवे त्या साईडला, त्या साईडलाच लावली होती पडताना. हा नाही भेटायचा, आतमध्ये गेला सर्व तर पेटल तो सगळा भुसकाट झाल्यावर. जागा कर, जागा कर पहिली, जा जा, बरोबर आहे, बरोबर आहे. तिकडे नाही, मधी मध्ये आ तिथं. निघाला निघाला पण हा नाही चांगला आहे.
अरे आबाय समोर एक आहे.
नारळ नाही नाही.
हा खायचा आहे काय बघ, नारळ आहे काय सुरुवातीलाच आहे या पॅच मध्ये.
हा सोनच उडवा, मोठी काटे आहे ती. अरे फुटतंय का नाही?
ए, इथं हात वाजतायत. धर ना खाली, धर खाली, काय नाही. चल चल इकडे.
असं ठेवलंच ना जाणार तर टाक पिशवीत. तू मातीच काढ बघतो त्यात ना बाहेर. मातीच इकडं त्या अगरबत्ती टाकायला लागेल ह्याच्यात पाहिजे.